नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्समध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. नरेश म्हस्के भाजपची चाकरी करतात, खासदार वानखडे यांचं वक्तव्य. रावसाहेब दानवे यांच्या पत्नी अध्यक्ष असलेल्या शाळांच्या संस्थेची मान्यता रद्द करा. नारायणगडावर मनोज जरांगे यांच्या उपस्थितीत होणार दसरा मेळावा. भंडाऱ्याचे काँग्रेस खासदार डॉक्टर प्रशांत पडोळेंच्या गाडीचा भीषण अपघात. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. काँग्रेस खासदार बळवंत वानखेडे यांनी खासदार नरेश म्हस्के यांच्यावर तीव्र शब्दात टीका केली आहे. नरेश म्हस्के हे भाजपची चाकरी करत असल्याचा आरोप वानखेडे यांनी केलाय. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत इंडिया आघाडीची मतं फुटली असा आरोप म्हस्के यांनी केला होता. या आरोपावर प्रतिक्रिया देताना वानखेडे म्हणालेत की म्हस्के भाजपकडून शाबासकी मिळवण्यासाठी महाराष्ट्राची बदनामी करत आहेत. इंडिया आघाडीला या निवडणुकीत स्पष्ट बहुमत नव्हते, त्यामुळे विजयाची कोणतीही शक्यता नव्हती. तरी देखील पंतप्रधान आणि भाजप नेत्यांकडून वाहवा मिळवण्यासाठी म्हस्के निराधार वक्तव्य करीत आहेत असं वानखेडे यांनी सांगितलंय.
मुळातच वस्तुस्थिती अशी आहे की इंडिया आघाडीकडे काही स्पष्ट असं बहुमत नव्हतं किंवा जिंकेल अशी स्थिती नव्हती. आणि हे जे तुम्ही म्हणता महाराष्ट्रातील मतं फुटले, जे म्हस्के साहेब सांगू राहिले, तर ते चाकरीच नेमकी भाजपची करतायत आणि त्याचा कुठंतरी वाहवा मिळवण्यासाठी म्हणून महाराष्ट्रातील मतं फुटले हा तो दावा करतात. खऱ्या अर्थानं यामध्ये महाराष्ट्राची बदनामी आहे, परंतु त्यांना त्यांना शाबासकी मिळवण्यासाठी ते अख्ख्या महाराष्ट्राला बदनाम.
भाजप नेते रावसाहेब दानवे यांची पत्नी अध्यक्ष असलेल्या शाळांच्या संस्थेची मान्यता रद्द करण्याची मागणी धनगर आंदोलक दीपक बोराडे यांनी केली आहे. बोराडे यांनी गंभीर आरोप करत सांगितलंय की धनगर समाजाच्या मुलांसाठी असलेल्या राजे यशवंतराव होळकर योजनेतून रावसाहेब दानवे दरवर्षी तब्बल 4 कोटी 20 लाख रुपये फुकट लुटत आहेत. यामुळे सरकारने तात्काळ दानवे यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून कारवाई करावी अशी मागणी बोराडे यांनी केली आहे. सरकारने कारवाई केली नाही तर मंत्रालयावर तसेच ओबीसी विकास खात्याचे मंत्री अतुल सावे यांच्या घरावर मोर्चा काढू असा इशाराही त्यांनी दिलाय.
राजे यशवंतराव होळकर ही जी एक योजना धनगर समाजांच्या मुलांसाठी होती, निवासी इंग्रजी वस्ती शाळेची, त्या संदर्भात गेल्या 2 महिन्यांपासून या जिल्ह्यातला 40 कोटींचा वार्षिक भ्रष्टाचार तुमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी उघडकीस आणला होता. यात फार गंभीर बाब अशी आहे की या राज्याचे एक वरिष्ठ नेते, भाजपचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे भोकरदन विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे यांच्या मातोश्री निर्मलाताई दानवे या अध्यक्ष असलेल्या मोरेश्वर संस्थेच्या 2 शाळा या जिल्ह्यामध्ये आहेत. एक मोरेश्वर विद्यालय राजूर आणि रेडियंट इंग्लिश स्कूल भोकरदन, याच्यापैकी एक शाळा रद्द केलेली आहे. या शाळेचे दोन्ही शाळेचे मिळून 4 कोटी 20 लाख रुपये वर्षाला घेतात. रेडियंट इंग्लिश स्कूलची जागा ही जागा शासनाची आहे, इमारत बांधकाम शासनाचं आहे आणि यांनी ते कागदपत्र याला जोडलेले नाहीयेत. याला फाईलला कागदपत्र जोडताना दुसरेच जोडले आणि या सरकारी जागेवर सरकारी शाळेच्या बांधकामावर हे शासनाचे करोडो रुपये फुकट लुटतात. राजूरची जी त्यांची शाळा आहे या शाळेमध्ये वसतिगृह हे राजुरेश्वर गणपतीच्या भक्त निवासामध्ये दाखवलं, तिथं सुद्धा विद्यार्थी नाहीत, सुविधा नाही, काहीच नाही आणि वर्षाला करोडो रुपये लुटण्याचं काम करतंय. माझी या सरकारला विनंती आहे की रावसाहेब पाटील दानवे सारख्या माणसाच्या या शाळांवर आपण कठोर कारवाई करावी, यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे आणि एवढे मोठे लोक याला म्हणतात सफेद पोश बदमाश, म्हणजे लोकांना दाखवायला पांढरे कपडे आणि आतून इतके काळे धंदे, यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे, यांच्या संस्थेची मान्यता रद्द करावी, अन्यथा आम्ही मंत्रालयावर याचा मोर्चा आणू, सावे साहेबांच्या घरावर मोर्चा आणू.
बीडच्या नारायणगडावर गतवर्षी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी दसरा मेळावा घेतला होता. या दसरा मेळाव्यामध्ये लाखो समाज बांधव सहभागी झाले होते. यावर्षी दसरा मेळाव्याची घोषणा मनोज जरांगे यांनी नारायणगडावरून केली आहे. यावर्षीचा दसरा मेळावा हा विजयी दसरा मेळावा असणार असल्याची माहिती मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी दिली आहे. 2 ऑक्टोबर रोजी 12 वाजता हा दसरा मेळावा होणार असून या दसरा मेळाव्यासाठी मनोज जरांगे पाटील आणि गडाचे महंत शिवाजी महाराज व्यासपीठावर उपस्थित राहणार असून त्यांचे दोघांचे भाषणही होणार आहेत.
दादांनी बोलायच्या अगोदरच लोकांनी दसरा मेळाव्याची तयारी केली. दादांना वाटलं होतं की ह्यावेळेस आपण मुंबईहून आत्ताच आलो, 2 वर्ष झालं आंदोलन आहे, म्हणून दादा म्हणले एक साध्या पद्धतीने आपण दसरा मेळावा करू. हे काल तिथं दर्शनाला गेल्यानंतर दादांनी तशी इच्छा भक्तांकडे आणि उपस्थित बांधवाकडे व्यक्त केली. पण त्यावेळेस तिथं उपस्थित असलेल्या सगळ्या बांधवांनी मागच्या वेळेस इतकाच ताकदीनं दसरा मेळावा करण्याचं ठरवलेलं आहे. त्याची अधिकृत बैठक मनोजदादाकडे एक होणार आहे, तसेच बीड जिल्ह्यात सुद्धा होणार आहे. त्यामुळे मी त्या खोलात जास्त जाणार नाही. तो अधिकार सर्वस्वी मनोजदादाचा आणि गडाचा आणि मनोज दादासह सगळ्या समाजाचा आहे. पण आज आम्ही बालाघाटावर गेल्यानंतर गावागावात फिरत असल्यानंतर आम्ही आता ठरवलंय की गावागावात जायचं, घराघरात जायचं आणि प्रत्येक मराठ्याने, प्रत्येक भक्ताने नारायणगडावर या दसरा मेळाव्याला यायचं आहे आणि मोठ्या ताकदीनं तो दसरा मेळावा यशस्वी करायचा आहे. यासाठी आम्ही आज सकाळपासूनच बालाघाटावरल्या आणि जिल्ह्यातल्या गावागावात जनजागृती करत आहोत. दूरध्वनीवर असेल, मॅसेज असतील, सोशल मीडियावर जे मॅसेज आहेत, या सगळ्या माध्यमातून प्रचार प्रसाराचं काम सुरू झालंय. पण अधिकृत बैठक झाल्यानंतर यावर सविस्तर आपल्याला त्याची रूपरेषा.
भंडारा गोंदियाचे खासदार डॉक्टर prashant padole यांच्या वाहनाचा आज सकाळी नागपूर भंडारा या राष्ट्रीय महामार्गावर अपघात झालाय. या वाहनात स्वतः खासदार पडोळे हे होते. दिल्ली येथून ते नागपूर विमानतळावर उतरल्यानंतर त्यांचा पीए यश पाटील, मित्र गिरीश रहांगडाले आणि वाहन चालक राहुल गिरेपुंजे असे चौघे भंडाऱ्याकडे येत असताना त्यांच्या वाहनाला उमरेड बायपासवर एका ट्रकनं जबर धडक दिली. या वाहनाचा समोरील भाग पूर्णतः चक्काचूर झालाय. सुदैवानं या अपघातातील सर्वजण सुखरूप आहेत. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही हो काही की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे. हो, वा वा. तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं 1 रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालना जिल्ह्यात आजवर वार्षिक सरासरीच्या 94% पाऊस झाला आहे. सातत्यपूर्ण पडणाऱ्या पावसामुळे जिल्ह्यातील 64 पैकी 23 प्रकल्प ओव्हरफ्लो झाले आहेत. 26 प्रकल्पात 75% अधिक पाणीसाठा झाला आहे. विशेषतः प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा 60% गेला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांची आणि शेतकऱ्यांची पाण्याची चिंता मिटली आहे. लाडक्या गणरायाच्या विसर्जनासाठी भंडारा नगरपालिकेकडून भंडारा शहरातील खाम तलाव, मिस्किन टँक, वैनगंगा नदी, पिंगलाई तलाव, सागर तलाव या परिसरात कृत्रिम हौद तयार करण्यात आले होते. मात्र अनंत चतुर्दशीच्या 6 दिवसानंतरही नगरपालिका प्रशासनाकडून तयार करण्यात आलेल्या विसर्जन स्थळी गणरायाच्या मूर्तीची विटंबना होत असल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. ज्या कृत्रिम हौदांमध्ये गणरायाचं विसर्जन करण्यात आलं होतं ते हौद फुटल्याने विरघळलेली गणरायाच्या मूर्तीची माती भंडारा शहराच्या आराध्य दैवत असलेल्या खाम तलाव येथील मंदिर परिसरात पसरली आहे. तर तिथेच गणरायाच्या काही मूर्ती अजूनही पडून असल्याचं पाहायला मिळतंय. जालन्यात उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या तब्बल 67 दुकानदारांविरोधात जालना शहर महानगरपालिकेने गुन्हे दाखल केले आहेत. शहरात उघड्यावर मांस विक्री करणाऱ्यांविरोधात महानगरपालिकेने विशेष कारवाई मोहीम राबवली आहे. गणेशोत्सव काळात जालना शहरात गायीची कत्तल केल्याचा एक व्हिडिओ समाज माध्यमांवर समाजकंटकाने व्हायरल केला होता. या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेने कारवाई करत ही मोहीम सुरू केली असून त्यानुसार उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या दुकानदारांविरोधात कारवाई करण्यात आली. यवतमाळ जिल्ह्यातील शासकीय आदिवासी आश्रम शाळेतील मुलींवर पीटी शिक्षकाकडून लैंगिक शोषण झाल्याचा व्हिडिओ काही दिवसांपासून समाज माध्यमांवर व्हायरल होत असून या गंभीर प्रकारामुळे आदिवासी समाजात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी बिरसा क्रांती दलाने तीव्र नाराजी व्यक्त करून प्रशासन आणि संबंधित मंत्र्यांवर उदासीनतेचा आरोप केलाय. या प्रकरणी संबंधित मुख्याध्यापक, अधीक्षक, शिक्षक, पीटी मास्तर तसेच त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करणारे शिक्षण विस्तार अधिकारी यांच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. अन्यथा अप्पर आयुक्त कार्यालयासमोर जोडे मारो आंदोलन करण्यात येईल असा इशारा बिरसा क्रांती दलाकडून देण्यात आला.
नमस्कार, मी अर्जुन युवाते, बिरसा क्रांती दलाचा युवा अध्यक्ष. गेल्या काही दिवसापासून प्रसार माध्यमावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये आदिवासी शासकीय आश्रमशाळेतल्या मुली त्या अक्षरशः त्या व्हिडिओमध्ये सांगत आहे का PT मास्तर आम्हाला कुठेतरी घेऊन जातो, धावण्याच्या बहाण्याने घेऊन जातो, आमच्या कमरीला हात लावतो, आमच्या छातीला मलम लावतो. म्हणजे अत्यंत दुर्दैवी घटना या आदिवासी अपर आयुक्त कार्यालय आणि आदिवासी विकास विभागामध्ये घडत आहे. या महाराष्ट्रामध्ये आदिवासीचे 25 आमदार आहे, 4 खासदार आहे, आदिवासी मंत्री यवतमाळ जिल्ह्यामध्ये राहतात, आदिवासी राज्यमंत्री यवतमाळ जिल्ह्यामध्ये राहतात, परंतु त्याच जिल्ह्यामध्ये आदिवासी शासकीय आश्रमशाळेमध्ये आदिवासी मुलींवर लैंगिक अत्याचार होऊन राहिले याची भान त्या आदिवासी मंत्र्यांना नाही. काही दिवसापूर्वी नियंत्रण समिती आली होती. नियंत्रण समिती कशासाठी आली होती? म्हणजे पैसे गोळा करासाठी नियंत्रण समिती, माझा हा सुद्धा आरोप आहे. त्यामुळे आज आम्ही बिरसा क्रांती दलाच्या मार्फत माननीय अप्पर आयुक्त कार्यालय यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही स्पष्टपणे सांगितलं आहे, या नराधमाला वाचवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी षडयंत्र केले असेल, कारण की त्या व्हिडिओमध्ये सरळ सरळ साफ आणि स्वच्छ भाषेमध्ये त्या मुलीने सांगितलं आहे का अमरावतीमधून काही कर्मचारी आले होते, ते आमच्यावर हसले. म्हणजे आदिवासींच्या मुलीवर जेव्हा अत्याचार होतो, अन्याय होतो, त्याचा लैंगिक शोषण होते, हे आदिवासी कर्मचारी हसतात. म्हणजे आदिवासीचं शोषण करण्यासाठी हेच त्यांना प्रवृत्त करतात. त्याचवेळी जर यांचे कानं ठेचले असते, त्याचवेळी त्यांच्यावर कारवाई केली असती तर कदाचित हा प्रकार घडला नसता. त्यामुळे प्रशासनाला आणि आदिवासी मंत्री आणि राज्यमंत्री यांना माझा नम्र निवेदन आहे, त्या संबंधित कर्मचारी कोणी असेल, अधीक्षक असेल, मुख्याध्यापक असेल, तिथले शिक्षक असतील, PT मास्तर असतील, यांना वाचवण्याचा प्रयत्न करणारे काही अमरावती विभागातील शिक्षण विस्तार अधिकारी असतील, यांना सहारोपी करून सर्वांवर पास्को अंतर्गत ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्यात यावे. हे जर कारवाई लवकरात लवकर करण्यात आली नाही तर कदाचित आम्हाला या प्रशासनाच्या विरोधात, आदिवासी अप्पर आयुक्त कार्यालयाच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करावे लागेल. हे त्यांनी.
यासह बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अजिंक्य DY Patil विद्यापीठाला NAAC कडून ए श्रेणी मानांकन मिळालंय. MBA व बायोटेक अभ्यासक्रमांना NBA प्रमाणपत्र प्राप्त झालंय. इंजिनिअरिंग स्कूलला NIRF 2025 मध्ये 201 ते 300 बँडमध्ये स्थान मिळालंय. कुलपती डॉक्टर अजिंक्य DY Patil यांना भारतभूषण पुरस्कार मिळाला आहे. विद्यापीठाने 92% ट्रस्ट इंडेक्ससह ग्रेट प्लेस टू वर्क प्रमाणपत्र आणि भारतातील पहिले नेट झिरो असेसमेंट प्रमाणपत्र मिळवले. ADYPUने स्वतःचा सुपर कॉम्प्युटर सुरू केलाय. NEP 2020ची संरेखित शिक्षण, नवीन स्कूल ऑफ सायन्स आणि जागतिक भागीदारींसह ADYPU भविष्यातील नेते घडवण्याचं ध्येय ठरवत आहे.
फ्रेंड्स, आपली जे अजिंक्य DY Patil university आहे, हे doctor Ajinkya DY Patilji, very dynamic and visionary leader, त्याने फाउंड केलेली आहे. त्यांचा विजन आहे to make this university a innovation university, and because of that he is recently received some awards also. For example, one award he got from Bharat Bhushan Award. Second award he got from Radio City as a best Business Titan Award.
काही दिवसांपूर्वी मुंबई गोवा महामार्गावरील इंदापूर शहरातील एका भागात शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती. या आगीत 3 व्यावसायिकांची दुकाने जळून खाक झाली होती. महाराष्ट्र राज्याचे मंत्री भरत गोगावले यांनी या दुकानदारांना प्रत्येकी 50,000 रुपयांची आर्थिक मदत करत त्यांना मदतीचा हात पुढे केलाय. यामुळे दुकानदारांच्या झालेल्या नुकसानीत त्यांना हातभार लागलाय.
ऑनलाईन रमीत पैशांची उधळण केल्याने कर्जबाजारी झालेल्या दोन मित्रांनी दागिने चोरण्याचा कट केला. अंगावरील दागिने चोरताना प्रतिकार करणाऱ्या वृद्ध महिलेचा खून करून मृतदेह गोबर गॅसमध्ये टाकणाऱ्या दोघा मित्रांना कोल्हापूर एलसीबीच्या पोलिसांनी गजाआड केले. अभिजित मारुती पाटील आणि कपिल भगवान पातळे अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातील पानोरे गावात अनंत चतुर्दशीच्या दिवशी ही घटना घडली होती. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.